D N A news Nashik, शोध सत्याचा.
चांदवडजवळ गट्टूंचा ट्रक उलटून दोन चिमुरड्यांसह मातेचा दुर्दैवी अंत. चांदवड मनमाड मार्गावर भीषण अपघात. पेवर ब्लॉकचा ट्रक उलटून दोन चिमुरड्यांसह मातेचा मृत्यू. मकर संक्रांतीच्या सणाच्या दिवशी चांदवड मनमाड मार्गावर काळानं भीषण घाला घातलाय. बुधवारी दुपारी पावणे बाराच्या सुमारास हॉटेल आनंद परिसराजवळ सिमेंटचे पेवर ब्लॉक वाहून नेणारा ट्रक उलटून झालेल्या अपघातात एकाच कुटुंबातील तिघांचा दुर्दैवी मृत्यू झाला. मृतांमध्ये रमिता राजेश सोळंकी वय पंचवीस, रियान राजेश सोळंकी वय दोन आणि दीपक राजेश सोळंकी वय पाच या मायलेकांचा समावेश असून हे सर्वजण मूळचे मध्य प्रदेशातील रहिवासी आहेत. समोरून अचानक पिकअप वाहन आल्यानं ट्रक चालकाचा ताबा सुटला आणि ट्रक रस्त्याच्या कडेला उलटला. हा अपघात इतका भीषण होता की ट्रकवर बसलेली ही महिला आणि तिची दोन मुलं सिमेंटच्या जड गट्टूखाली दबली गेली, ज्यामुळं त्यांचा जागीच मृत्यू झाला. या अपघातात इतर चार मजुरही जखमी झालेत. त्यांना तातडीनं चांदवड येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. घटनेची माहिती मिळताच चांदवडचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांनी पथकासह घटनास्थळी धाव घेत मदत कार्य राबवलं. पोलिसांनी क्रेनच्या साहाय्यानं ट्रक आणि रस्त्यावर विखुरलेले पेवर ब्लॉक बाजूला सारू करून वाहतूक सुरळीत केली. या प्रकरणी ट्रक चालक शेखर रावसाहेब साठे यांच्या विरुद्ध चांदवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस हवालदार जाधव पुढील तपास करतात. सणासुदीच्या दिवशीच मंजूर मजूर कुटुंबावर ओढवलेल्या या प्रसंगामुळे संपूर्ण परिसरात मोठी हळहळ व्यक्त होत केली जाते. Anand Badode, D N A news, Chandwad.